पीक विमा संदर्भात सर्वात मोठी अपडेट आता या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आला नाही किंवा पीक विमा कमी आला अशा शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आता समोर आली आहे. राज्यात सध्या 3720 कोटी रुपयांच्या पीक विम्याचं वाटप हे आता सुरू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, फक्त असा एक अर्ज करा आणि तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा होणार. 2022, 2023 आणि 2024 यामधील अग्रिम आणि वैयक्तिक क्लेमचं वाटप या ठिकाणी आता सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, 87,000 शेतकऱ्यांच्या माध्यमातून आतापर्यंत हा अर्ज करण्यात आलेला आहे. यातून काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत आणि याच माध्यमातून सोयाबीन आणि कापूस या दोनच पिकांसाठी आता हे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, पहा नेमका अर्ज कुठे करायचा, कशा पद्धतीने करायचा आणि पीक विम्याचा दुसरा हप्ता नेमका कधी येणार हे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, राज्यात पीक विम्याच्या पहिल्या हप्त्याचं वितरण अगदी शेवटच्या टप्प्यात या ठिकाणी सुरू आहे. एकूण 3720 कोटी रुपयांचा हा जो काय खरीपचा पीक विमा आहे, हा खरीपचा पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आला होता. राज्यातील 29 जिल्ह्यात हे वाटप अजूनपर्यंत सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. मग त्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, मध्य महाराष्ट्र असेल आणि कोकण याचा देखील याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हा जो काय पीक विमा आहे हा एकूण 4 ट्रिगर अंतर्गत त्या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. मग यामध्ये नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणीवर आधारित नुकसान भरपाई असे हे त्या ठिकाणी पीक विम्याचे वितरण हे करण्यात येत आहे. आता पहिल्या हप्त्यामध्ये फक्त 2 ट्रिगर अंतर्गत हा पीक विमा या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. मग यामध्ये जर का आपण पाहिलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार 2720 कोटी रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत 713 कोटी रुपये अशा प्रकारे त्या ठिकाणी राज्यातील 29 जिल्ह्यामध्ये हे वाटप त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करण्यात येत आहे. आता उरलं ते शेवटच्या टप्प्यामधील जे वाटप जे काही उरलं ते म्हणजे 307 कोटी रुपयाचं वाटप हे कालपासून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि येत्या शनिवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याचे पैसे या ठिकाणी वितरित केले जातील अशी माहिती कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता समोर येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या वितरण प्रक्रियेबद्दल सद्यस्थितीला बरेच लोक किंवा बरेच शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक संभ्रम त्या ठिकाणी झाले. आता नेमकं झालं असं आहे की बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे जो काय पीक विमा ज्यावेळेस वाटप होत होता त्या दरम्यान पैसे आलेच नाही, तर काही शेतकऱ्यांना पैसे आले ते मात्र नुकसानीच्या तुलनेमध्ये फारच कमी प्रमाणात आले. मग अशा वेळेत ज्यांना पैसे हे कमी आलेत असे शेतकऱ्यांच्या माध्यमातून बऱ्याचशा ठिकाणी कमेंट वारंवार कमेंट येत होत्या की आमचे पैसे नेमके कधी येणार, पीक विम्याचा 75% हप्ता हा कधी येणार किंवा या ठिकाणी पीक विम्याचे उर्वरित पैसे आम्हाला कधी भेटणार. मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी नेमकी कोणाकडे दाद मागायची किंवा कोणासमोर त्या ठिकाणी अर्ज करायचा की जेणेकरून शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे त्या ठिकाणी येऊन जातील, हा वारंवार प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर त्या ठिकाणी उभा राहत होता. आणि याच बाबतीत लातूर जिल्ह्यामधून एक नवीन अपडेट आता आपल्यासमोर त्या ठिकाणी आलेला आहे आणि यानुसारच पीक विमा जर कमी मिळाला असेल किंवा मिळालाच नसेल तर या संदर्भातील आपली जी काय तक्रार असेल ती आता या तालुकास्तरीय तक्रार निवारण कक्षाकडे त्या ठिकाणी मांडण्यात यावी असे या ठिकाणी आता सांगितलेलं आहे. बघा, याचनुसार आता नेमकं लातूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 8,87,000पेक्षा जास्त अर्ज त्या ठिकाणी करण्यात आले होते आणि जवळपास यातील 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे त्या ठिकाणी क्लेम दाखल करण्यात आले होते आणि क्लेम सुद्धा या ठिकाणी बाद करण्यात आले. मात्र जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांपैकी अनेक शेतकऱ्यांना हा पीक विमा त्या ठिकाणी मिळाला. मात्र पीक विम्याच्या वाटपामध्ये त्या ठिकाणी फार मोठी तफावत या ठिकाणी आढळून आली होती आणि याच संदर्भामध्ये आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी या दाखल करण्यात आलेल्या आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीचे जे काही अध्यक्ष अर्थात जिल्हाधिकारी असतील तर यांच्या माध्यमातून तालुका कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील यांना त्या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही तक्रारी असतील या तक्रारी गोळा करण्यासाठी, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी 4 दिवसाचा कॅम्प घेण्याचे हे त्या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत. मग बघा, याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या तक्रार समस्या ज्यावेळेस जाणून घेत असतील किंवा ज्यावेळेस त्यांचा पाठपुरवठा करायचा असेल आणि याच संदर्भातली जे काय पुन्हा जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीकडे या ठिकाणी तो अहवाल पाठवायचा आहे, याच्यासाठी त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात येत आहे. आता याचमुळे याचा संदर्भ घेऊन ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आला नसेल किंवा कमी आला असेल अशा शेतकऱ्यांनी जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीकडे आपली पीक विमा संबंधित आपली तक्रार त्या ठिकाणी करायची आहे ज्या त्या जिल्ह्यामध्ये, जेणेकरून या तक्रारीची पडताळणी करून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पीक विमाचं वितरण हे त्या ठिकाणी नक्की करण्यात येईल. आता अशा संदर्भात तुम्ही जर हा जो काय अर्ज आहे हा तुम्हाला त्या ठिकाणी जिल्हास्तरीय लेवलला त्या ठिकाणी करायचा आहे किंवा तुमचे जे काय कृषी अधिकारी असतील किंवा तुमचे कृषी सहाय्यक असतील या लोकांना त्या ठिकाणी तुम्हाला भेटायचं आहे आणि याबाबत तुम्हाला त्या ठिकाणी सविस्तर माहिती घ्यायची, माहिती घेऊन तुम्हाला हा अर्ज या ठिकाणी जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीकडे त्या ठिकाणी पाठवायचा आहे, जेणेकरून तुमचा पीक विमा हा लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात येईल.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.